आले हॉटेलवर तरकारी घेऊन, बटाटी ती हॉटेलमध्ये ठेवली आणि आट्याचं पोतं सूरज भैया आणायला लागलेत. आटा नाही, गव्हाचं गहू. आपण गिरणीत म्हणलं का नाही थांबले होते, गिरणीत तर गहू आणला अकरा किलो दळून. ते येताना बाजरीचं घेऊन ते आज दुपारी येताना आता. आणि हे तर आणून ठेवले बटाटी कोथिंबीर आतमध्ये मी. असं आहे, एवढंच होतं तरकारी मधलं बटाटा आणि कोथिंबीरच सांगितलं ते आणायला. पोतं गव्हाचं पीठ झालं तेवढं आणून. दमले आता, पाणी पिते, ताण लागली. दम लागला, गाडीवर चालले पण कटाळा आला. आता ते तीन चार वाजता येतील, तर चला तोपर्यंत आता सामान वगैरे आणून दिलं. आज दादा घरी येईल आता, तर काय नाही मग. आज हॉटेलचा मटेरियल लई नव्हता, फक्त बटाटी कोथिंबीर आणि गव्हाचं पीठ आणून दिलं. ज्वारी बाजरीचं पीठ ते येताना घेऊन येते. चपात्याला आपल्याला पीठ लागतं त्यामुळे आणलेलं आहे. स्टेटस ठेवते जेवण केल्यावर. तर जेवायला बघा बाजरीची भाकरी आणि ह्यात भाजी आणि ती घेवडीची शेंग ह्यांना दिलेलं आहे. मोबाईल ठेवता, जेवण करून घेता. हा
दाजी पोचल्यात, पण दाजींची गाडी खूप लांब लागलेली आहे.
कोण आहे?
चाचर दाजी माऊलीचे.
होय, चला मग तुम्ही पण या जेवायला. आता जेवायचा टाईम झालेला आहे, सगळ्यांनी जेवण करून घ्यावे आणि टायमावर जेवावं असे. तर चला, सगळ्यांची जेवायची सुट्टी चालू झालेली आहे. सगळे जेवण करायला लागलेत, सगळा अख्खा स्टाफ जेवतोय. हा त्या मावशी पण जेवायला लागल्यात, जेवायला सगळे बसले. ताट कुठे गेलं शेटचं बघा. पापड बनवायला कधी सांगितलं का? पटकन बनवा लवकर.
ये लो पापड़.
पापड पाटीवर पापड भाजला जातोय, बघितलं का?
तो भाई मुझे बात मना करता हूँ ना.
आमचा जायचा टाइम घरचा व्हायला लागलेला आहे आणि त्यांना त्यांचं पेमेंट वगैरे खर्च हिशोब वगैरे लावून दिलेला आहे, हिशोब चाललेला आहे. आणि आता बाय बाय हॉटेलला. ह्यांचं हॉटेल, ह्यांचा स्टाफ आणि हॉटेल आता हे सांभाळू जान. आपलं काम आपण करायचं उद्यापासून, आहे का नाही? लक्ष नाही त्यांचं, हिशोब चाललेला आहे. आणि दादू पण हिशोब देतात. अण्णा पण झोपलेले, तर अण्णा अजून उठलेच नाहीत. आज अण्णांनी खूप आराम केलाय. तर अण्णा का तिकडे बाजूवर झोपलेले.
आम तिकडं झोपलेत, उठलेच नाहीत, बऱ्याच वेळ झाले. तर पाच वाजलेले आहेत. तर आम्ही चाललो घरी. घरी पण कामं राहिलेली आहेत आणि आज एकतीस डिसेंबर, त्यामध्ये ती तीन वाजताच आलेली असेल. तर आता दादून मी घरी घेऊन चाललो. तर हे दांडके ह्याच्यातलं काय झालं, वायर का काय तुटली. सेल आणले ते काल, पण नाही चालू झालं ते, मग ते घरी नीट करायला घ्यायचं आहे उरळीला. आणि फॅन पण न्यायचा आहे. फॅनला बी काय झालं काय की लोडवर पडला काय, तापला तापला तापला, अचानकच बंद. तर उद्या काय सामान बिमान आणायला आता हे येते, मी येणार नाही हॉटेलवर. असं आहे बरंच सामान हॉटेलमध्ये पण आणले सकाळी. तर चला आता बाय बाय. आजपासून व्हिडिओ आता हॉटेलचे नाहीत, आता घरचे येतील. आपलं हॉटेलला सुट्टी. आता हे ह्यांचा स्टाफ आणि हे बघून घेतील. दादूला आम्हाला सुट्टी, दादा उद्या शाळेत जाईल, उद्या आहे शनिवार. तर चला मग.